तिकडे विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांनी ठाकरेंवरती बोलण्याची संधी साधली. मिठी नदीतला गाळ काढण्याचं कंत्राट देताना मराठी माणूस दिसला नाही का, असा सवाल करत राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी विधानसभेत विरोधकांवरती आगपाखड केली आणि आता त्या दिनो मोरियानं तोंड उघडलं तर कितीतरी लोकांचा मोरया होईल असं म्हणत थेट इशाराच दिला. विरोधकांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवर त्यांनी उत्तर दिलं आणि ते उत्तर देत असताना त्यांनी मुंबई महानगरपालिकेचाही उल्लेख करत ठाकरेंवर निशाणा साधला.
सगळे सगळे टेप ऍक्टर दिनो मोरिया, कॉन्ट्रॅक्टर कोण, कॉन्ट्रॅक्टर कोण तेही बघा, शोधा. टेंडर करून मुंबईला विकणारा वेंडर कोण ते पण सांगा, कोण आहे सगळे बघा, यादी काढा, मग मराठी माणसाच्या बद्दल बोला. आणि मग मराठी माणसासाठी आम्ही काय केलं ते मगाशी आम्ही तुम्हाला सांगितलं. मराठी भाषा असेल, अभिजात भाषेचा दर्जा असेल, विश्व मराठी साहित्य संमेलन असेल, सगळं असेल, जे जे केलं मराठी माणसासाठी ते खुलेआम केलंय.